शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी Vivek Raut कृषी सहाय्यक. शेतकरी बांधवांनो, आज आपण फवारणी पंपाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे फवारणी यंत्र mahadbt पोर्टलवर कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना अनुदानाच्या स्वरूपात दिले जातात आणि त्यांना अनुदान किती मिळते या प्रकारची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपण जो पंप पाहणार आहोत तो आहे नॅपसॅक स्प्रेयर किंवा फूट स्प्रेयर किंवा बॅटरीवर चालणारा स्प्रेयर. या तिन्ही प्रकारच्या पंपासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पभूधारक, बहुभूधारक आणि महिला शेतकरी वर्गांसाठी रुपये सातशे पन्नास एवढे अनुदान दिले जाते आणि इतर वर्गातील लाभार्थ्यांसाठी हेच अनुदान रुपये सहाशे एवढे असेल. शेतकरी बांधवांनो, जो दुसरा मुख्य प्रकार आहे पंपाचा तो आहे पॉवर ऑपरेटेड स्प्रेयर. यामध्ये मग तीन प्रकारचे स्प्रेयर पुन्हा येतात. त्यामध्ये मग झिरो पॉईंट पंच्याहत्तर एच पीपेक्षा कमी क्षमतेचा जो दुसरा प्रकार आहे तो झिरो पॉईंट पंच्याहत्तर ते एक एच पीपर्यंतचा आणि जो तिसरा प्रकार आहे ते एक एच पीपेक्षा मोठ्या इंजिनच्या साईजचा पंप. सर, जो सुरुवातीचा पंप आहे जे की झिरो पॉईंट पंच्याहत्तर एच पीपेक्षा कमी क्षमतेचा आहे आणि त्याची जी टँक कॅपॅसिटी आहे ती आठ ते बारा लिटर एवढी असती. अशा पंपासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पभूधारक, बहुभूधारक आणि महिला वर्गातील शेतकऱ्यांसाठी कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून तीन हजार शंभर रुपये एवढे अनुदान देय असेल आणि इतर वर्गातील लाभार्थ्यांसाठी या पंपासाठी रुपये दोन हजार पाचशे एवढे अनुदान देय असेल. जो दुसरा पंप आहे जे की झिरो पॉईंट पंच्याहत्तर एच पी ते एक एच पीपर्यंत ज्याची इंजिनची क्षमता आहे आणि त्याची टँक कॅपॅसिटी बारा ते सोळा लिटरपर्यंत आहे, अशा वर्गातील पंपासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पभूधारक, बहुभूधारक आणि महिला वर्गातील शेतकऱ्यांसाठी रुपये तीन हजार शंभर आणि इतर लाभार्थ्यांसाठी दोन हजार पाचशे एवढे अनुदान देय असेल. आणि याच वर्गातील जी तिसरी कॅटेगरी आहे जी की एक एच पीपेक्षा जास्त क्षमतेचा पंप आहे, अशा पंपासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पभूधारक, बहुभूधारक आणि महिला वर्गातील शेतकऱ्यांसाठी दहा हजार रुपये एवढे अनुदान देय असेल आणि इतर वर्गातील लाभार्थ्यांसाठी हे अनुदान आठ हजार रुपये एवढे निश्चित शासनाने केलेले आहे. आणि शेतकरी बांधवांनो, जो तिसरा प्रकार जो आहे म्हणजे मुख्य तिसरा मुख्य प्रकार आहे तो आहे सोलार ऑपरेटेड नॅपसॅक स्प्रेयर, म्हणजे सौर ऊर्जेवर चालणारा, ज्याला सौर प्लेट बसवलेली असते असा स्प्रेयर. तर अशा स्प्रेयरसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पभूधारक, बहुभूधारक आणि महिला वर्गातील शेतकऱ्यांसाठी रुपये अठराशे एवढे अनुदान महाराष्ट्र शासनाने निश्चित केलेले आहे आणि इतर वर्गातील लाभार्थ्यांसाठी हेच अनुदान रुपये एक हजार चारशे एवढे असेल. आणि जो चौथा प्रकार आहे शेतकरी बांधवांनो तो आहे powered knapsack mist blower sprayer, जो की एक एच पीच्या वरचा असेल. यामध्ये तुम्ही डस्टिंगसुद्धा करू शकतात, मिस्ट ब्लोईंगसुद्धा करू शकतात. अशा प्रकारातील फवारणी पंपासाठी रुपये दहा हजार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि अल्पभूधारक महिला इतर शेतकऱ्यांसाठी हे अनुदान असेल आणि इतर शेतकऱ्यांसाठी या प्रकारातील मिस्ट ब्लोअरसाठी रुपये आठ हजार एवढे अनुदान कृषी विभागामार्फत दिले जाते. तर शेतकरी बांधवांनो, ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती पंपाविषयी. आपल्याला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला तुमच्या गरजू लाभार्थ्यांपर्यंत पाठवायचा असेल तर नक्की शेअर करा.